नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट असं फोडणीचं वरण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे फोडणीचं वरण तयार होतं. एकदा खाल्ल्यानंतर चव विसरणार नाही असं हे फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा. बनवायला सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असं हे फोडणीचं वरण तयार होतं. एक वाटी तुरीची डाळ आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण इथे आता एक चमचा तेलाचा वापर करणार आहोत. फक्त तेलाचा वापर करून ही डाळ आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे डाळ शिजवताना आपण फक्त तेलाचा वापर केलेला आहे. डाळ आता आपण एकदा ढवळून घेणार आहोत. डाळ मऊसर अशी शिजलेली आहे आणि एकदा आपण आता ती चमच्यानेच घाटून घेणार आहोत. तर इथे आता डाळ घाटून झालेली आहे आणि आपण आता इथे दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. दोन चिमूटभर हिंग. इथे तुम्हाला हिंग आवडत असेल तर वापरा, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आणि अर्धा चमचा आपण जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे अशा पद्धतीने आपण हातावर घेऊन चोळून आपण डाळीमध्ये वापरणार आहोत. त्याच्यामुळे डाळीला छान अशी चव येते. तर इथे आपण डाळ शिजताना न वापरता आपण डाळ शिजल्यानंतर आपण हिंग, जिरे आणि हळदीचा वापर करणार आहोत. त्याच्यामुळे डाळीला छान अशी चव येते. एकदा अशा पद्धतीने ही फोडणीची डाळ बनवून बघा, मस्त चविष्ट अशी ही डाळ तयार होते. तर इथे आता जिरं, हिंग आणि हळद आपण व्यवस्थित अशी डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे जिरे, हिंग आणि हळद मिक्स करून झालेली आहे. आता इथे आपण डाळीमध्ये गरम पाण्याचा वापर करून, डाळ तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण हिंग, जिरे आणि हळद मिक्स करून झाल्यानंतर डाळीला आपण एकदा उकळ येऊ द्यायची आहे. डाळ उकळेपर्यंत आपण इथे लसूण आणि आलं आपण ठेचून घेणार आहोत. तर इथे सहा ते सात लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा आपण घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा. तर इथे आपण थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे. दोन ते तीन कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं मीठ. आलं आणि लसूण ठेचून घेताना थोडंसं मिठाचा वापर करायचा, म्हणजे पटकन ठेचला जातो. तर अगदी थोडंसं इथे मिठाचा वापर करायचा आहे. तर हे फोडणीचं वरण बनवताना नक्की आल्याचा वापर करा, कारण आल्यामुळे छान अशी चव येते. तर इथे आपण सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला, तर नक्कीच वापर करून बघा. तर इथे आता डाळीला छान उकळ आलेली आहे. डाळ एकदा ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट ही फोडणीचं वरण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा. नुसत्या ह्या वरणाबरोबर दोन घास जास्त जेवाल असं हे वरण तयार होतं. तर इथे आता वरण छान आपलं उकळून झालेलं आहे. वरण उकळल्यानंतर आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे आपण वरण उकळून झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण फ्राय पॅनमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर आपण पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर इथे आपण जे आलं लसूण आणि कढीपत्ता ठेचून घेतलेला आहे तो आपण आता इथे फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर ही फोडणी करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा.
तर इथे आता आपण आलं लसूण आणि कढीपत्ता आपण परतवून घेणार आहोत. मस्त खमंग असा सुगंध दरवळत आहे. तर इथे आता मस्त आपली खमंग अशी फोडणी तयार करून झालेली आहे. फोडणी छान खमंग अशी तयार करून झाल्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं. मस्त खमंग अशी ही फोडणी तयार करून झाल्यानंतर आपण ती डाळीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. एका दोन मिनिटभर आपण ही फोडणी छान परतवून घेणार आहोत. अगदी साधारण टोमॅटो मऊसर झाल्यानंतर आपण डाळीमध्ये ही फोडणी छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता फोडणी छान तयार करून झालेली आहे आणि आता आपण डाळीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे फोडणीचं वरण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असं हे फोडणीचं वरण तयार होतं. तर इथे आता आपण डाळीमध्ये फोडणी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता फोडणी आपण डाळीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. डाळ एकदा आपण ढवळून घेणार आहोत. डाळ ढवळून झाल्यानंतर आपण पाच मिनिटासाठी डाळ उकळून घेणार आहोत, म्हणजे सर्व फोडणीचा छान असा स्वाद वरणामध्ये उतरतो. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. आवडत असल्यास वापरा, ना नसेल आवडत नाही वापर केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. तर इथे आता पाच मिनिटासाठी आपण वरण छान उकळून घेणार आहोत. नक्की एकदा अशा पद्धतीने हे फोडणीचं वरण बनवून बघा, मस्त अतिशय चविष्ट असं हे फोडणीचं वरण तयार होतं. तर इथे आता पाच मिनटं झालेली आहेत, गॅस बंद करायचा आहे. मस्त गरमागरम असं वाफळता भात आणि गरमागरम असं फोडणीचं वरण नक्की एकदा अशा पद्धतीने हे वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.